आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Ulhasnagar पूर्व रेल्वे स्टेशन बाहेरील श्री साई द्वारकाधीश मंदिराचा दुसरा वर्धापन दिन सोहळा 1 जानेवारी रोजी पार पडला. उल्हासनगर पूर्वेतील रिक्षाचालकांनी उभारलेले हे मंदिर आहे. बुधवारी या मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त सकाळी 5:30 वाजता श्री साई काकड आरती, सकाळी 10 वाजता सत्यनारायणाची महापूजा, दुपारी 1 वाजता साई महाभंडारा आणि रात्री 9 वाजता साई भजन असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात साई भक्तांनी उपस्थिती लावून महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी साई भक्त असलेले रेल्वे रिक्षा चालकांनी आपला एक दिवसाचा रिक्षा चालवण्याचा व्यवसाय बंद ठेवून वर्धापन दिनात सहभाग घेतला होता.
साईनाथ महाराज की जय. शिर्डी वाले राजा की जय. ओम साईराम.
ओम साईराम. साईराम. हे आमचं द्वारकाधीश मंदिराचं दुसरं वर्धापन दिवस आहे. या दिवसाला आम्ही सकाळी 5 वाजेपासून काकड आरतीची सुरुवात करतो. दुपारी सत्यनारायणाची पूजा, पूजेनंतर सगळ्या भाविक भक्तांना आम्ही महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं. प्रसादानंतर संध्याकाळी इथं भजन सुद्धा ठेवलेलं असतं. हे आम्ही पुढं पण कंटिन्यू ठेवणार आहे. आमचे गोलू भाऊ, बाळू भाऊ, दादा, सगळे सहकारी सगळे मिळून एवढं सगळ्या श्रद्धेने करताय. आमची बाबांकडे हीच इच्छा राहील की आम्ही हे वर्षानुवर्ष साजरं करत राहू आणि जेवढं होईल आमच्याने तेवढं आम्ही मोठं करत राहू. ओम साईराम.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा. 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.